गाड्यावरती मिळतात अगदी तसेच वीस रुपये प्लेट मंचुरियन आज आपण बनवणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता की मस्त कुरकुरीत असे बनवून तयार होतात. आणि हे कुरकुरीत मंचुरियन बनवण्यासाठी मी एक खास पदार्थ घातलेला आहे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी इथे कोबी स्वच्छ धुवून बारीक कट करून असा घेतलेला आहे. तर तुम्हाला हवा असेल तसं तुम्ही याला चॉपरला लावूनसुद्धा बारीक करू शकता. तर आता आपण यामध्ये एक सिक्रेट पदार्थ घालणार आहोत. तर तो हा पदार्थ आहे जेणेकरून आपले मंचुरियन कुरकुरीत बनतात. तर मी इथे अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत. तर हे पोहे आपल्याला मिक्सरला लावून बारीक वाटून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा पद्धतीने करून घ्यायचे आहेत. तर आता इथे आपण कोबी घेतलेला आहे, त्यामध्ये पोहे घालायचे आहेत वाटलेले. आता आपण यामध्ये लसणाच्या पाकळ्या घालणार आहोत. मी बारीक कट करून घेतलेला आहे लसूण. यामध्ये थोडासा एक चमचा सोया सॉस ॲड करायचा आहे आणि चिली सॉस ॲड करायचा आहे. आता यामध्ये आपण थोडंसं तुम्ही इथे लाल तिखट पण घालू शकता किंवा ग्रीन चिली असेल तर ते पण तुम्ही इथे ॲड करू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि कलरसाठी मी इथे कलरची मिरची घातलेली आहे, लाल मिरची. तर तुम्ही इथे तुमच्याकडे कलर असेल तर तुम्ही तो पण इथे घालू शकता. आणि इथे थोडासा मैदा आणि कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे, दोन दोन चमचे. ते चांगल्या पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाणी न घालता आपल्याला हे सर्व मिश्रण चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने घट्ट असा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर चला आता मी इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपलं तेल गरम झालं की अशा पद्धतीने छोटे छोटे बॉल बनवायचे आहेत आणि तेलामध्ये सोडायचे आहेत. तर कमी गॅसवरतीच आपल्याला हे मंचुरियन तळून घ्यायचे आहेत. जर तुम्ही गॅस मोठा ठेवणार किंवा गॅसची फ्लेम जास्त असणार तर आतून मंचुरियन कच्चेच राहतात आणि वरून ते तळले जातात. त्यामुळे मंचुरियन तळत असताना कमी गॅसवरतीच तळायचे आहेत. कमी गॅसवरती खूप छान असे होतात, हे कुरकुरीत होतात. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर हे मंचुरियन आता तर पावसाळा आहे, पावसाळ्यामध्ये मुलांना अशा पद्धतीने आपण घरच्या घरी कमी साहित्यात हे बनवून देऊ शकतो. तर हे पहा, छान आपले असे तयार झालेले आहेत कोबीचे मंचुरियन. तुम्ही पाहू शकता मस्त कलर पण आलेला आहे. तर तुम्ही हे मंचुरियन सॉससोबत, मेयोनीजसोबत तुम्ही हे मुलांना देऊ शकतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. जर आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.